सराईत गुन्हेगार भूषण प्रकाश लोंढे व त्याचा साथीदार प्रिन्स हे पोलिसांना मागील दोन महिन्यापासून गुंगारा देत होते. पंधरवाड्यापूर्वी उत्तर प्रदेशच्या बागपत जिल्ह्यातील एका खेडेगावापर्यंत गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने माग काढत लोंढे टोळीतील फरार भूषण व प्रिन्स यांचे डावे उजवे मानले जाणारे सराईत गुन्हेगार वेदांत चाळगे, राहुल गायकवाड या दोघांना बेड्या ठोकल्या होत्या. त्यावेळी भूषण व प्रिन्स हे दोघे निसटून जाण्यास यशस्वी झाले होते. राहुल व भूषण या दोघांनी इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेतल्यामुळे दोघांच्या पायांचे हाड मोडले होते. राहुलवर तेथे दोन दिवस उपचार करून पोलिसांनी नाशिकला आणले होते. मात्र भूषण हा उत्तर प्रदेशातून प्रिन्सच्या साथीने राजस्थानमध्ये पळून गेला होता. दरम्यान त्याचेही दोन्ही पायांची हाडे त्यावेळी तुटल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक हे सातत्याने त्याच्या मागावर होते. या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर महाराजगंज न्यायालयात हजर करून त्यांचा ट्रान्झिट वॉरंट प्राप्त करत नाशिकच्या दिशेने बुधवारी त्यांनी प्रवास सुरू केला. भूषण लोंढे याच्या दोन्ही पायाचे हाडे मोडल्यामुळे तो उत्तर प्रदेशच्या महाराजगंज कोल्हुई गावातील एका रुग्णालय व सर्जिकल सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल झालेला होता. त्याची देखभाल प्रिन्स हा करत होता. पोलिसांनी साध्या वेशात तेथून त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर गावातील एका खोलीतून त्याचा साथीदार प्रिन्सलाही बेड्या ठोकल्या. यावेळी दोघांकडूनही नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला वदवून घेण्यात आले. हे दोघेही सराईत गुन्हेगार असून परराज्यात आश्रयाला असल्याने शितापीने सापळा रचणे गरजेचे होते. या कारवाई दरम्यान लहानशी चूकही महागात पडू शकते. त्यामुळे पोलीस आयुक्त कर्णिक यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाला बारकावे समजावून दिले. गुन्हे शाखा युनिट दोनच्या कारवाई करणाऱ्या पथकात सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील, महेश खांडबहाले, तांत्रिक विश्लेषण शाखेतील सहाय्यक निरीक्षक जया तरडे यांच्या चमूने या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता.